अकोला येथील पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर भॅड हल्ला तेल्हारा निषेध तहसीलदार व ठाणेदार यांना निवेदन अकोला येथील रिपोर्टर विठ्ठल यांच्यावर झालेल्या भॅड हल्ल्याच्या मराठी पत्रकार परिषद संलग्न अकोला जिल्हा पत्रकार संघ शाखा तेल्हारा तालुका पत्रकार संघ व तालुक्यातील पत्रकारांनी तीव्र निषेध नोंदवून गुन्हेगारांना त्वरित अटक करून कारवाईची मागणी तहसीलदार तेल्ल्हा व ठाणेदार तेल्ल्हा यांना दिलेल्या निवेदनात केली आहे निवेदनानुसार आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून आरोपीवर कठोरात कठोर शासन व्हावे जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत असून पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारावरील वचक कमी झाला आहे पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्याने पत्रकारांवरील हल्ले वाढणे गंभीर बाब आहे विठ्ठलराव महाल्ले यांच्यावरील हल्ला हा लोकशाहीवर हल्ला असल्याचे पत्रकारांनी म्हटले आहे आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी पत्रकारांनी केली आहे अन्यथा तालुक्यातील पत्रकार आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे यावेळी प्रल्हादराव ढोकणे सुरेश शिंगणारे सत्यशील सावरकर सदानंद खारोडे प्राध्यापक विद्याधर खुमकर सुरेश सिसोदिया शुभम सोनटक्के राहुल मेटकरी प्राध्यापक कृष्णा फंदाट पुरुषोत्तम इंगोले निलेश जावकार विशाल नांदोगार अनिल जोशी धर्मेश चौधरी रामाबू फाटकर अनिल अवताडे सागर खराटे अमित काकळ संदीप सोळंके प्रशांत विखे विजय घोडे आनंद बोदडे रवी शर्मा अनंतराव अहेरकर उपस्थित होते